आपण सगळे कुठल्या ना कुठल्या प्रदर्शनाला जात असतो. कधी पुस्तकाचं प्रदर्शन असतं, कधी खाद्यपदार्थांचं प्रदर्शन असतं, कधी वेगवेगळ्या कलाकृतींचं प्रदर्शन असतं. पण मी आता आज वेगळ्याच प्रदर्शनाला आलो आहे. माझ्या मागे तुम्ही जो पुतळा बघाल त्यानुसार तुम्हाला कल्पना आली असेल की हे पोलिसांनी भरवलेलं पोलिसांसाठीचं प्रदर्शन आहे आणि हे पहिलंच पोलिसांचं अशा पद्धतीचं प्रदर्शन आहे. अंधेरीतल्या मरोळ इथं पोलीस ट्रेनिंग सेंटर आहे, तिथं हे प्रदर्शन भरलं आहे. आपण या प्रदर्शनात जाऊयात आणि शोधून काढूयात की नेमकं या प्रदर्शनात आहे तरी काय. चला माझ्याबरोबर. आपण खूप वेगवेगळी प्रदर्शनं पाहिली असेल, पण हे जे प्रदर्शन आहे हे खूप वेगळं आहे. पोलिसांनी भरवलेलं हे प्रदर्शन आहे, पोलिसांसाठी असलेलं हे प्रदर्शन आहे. आणि तुम्ही बघू शकता की ह्या विस्तीर्ण मैदानात, मोठ्या मैदानात हे जवळपास 47 स्टॉल्स लावलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं इथं प्रदर्शन आहे. फॉरेन्सिक असेल, सायबर असेल, त्याचबरोबर आपण नेहमी जे पोलिसांकडे शस्त्र बघतो त्या प्रकारचं माहिती असेल, ह्या सगळ्यांचं प्रदर्शन तिकडे आहे. आणि आपल्यासोबत आहेत या मरोळच्या पोलीस प्रशिक्षण केंद्राचे जे प्राचार्य आहेत सोमनाथ घारगे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी ह्या प्रदर्शनामागची संकल्पना कशी त्यांना सुचली, कशा पद्धतीने हे सगळं प्रदर्शन भरवण्यात आलं. वेगळ्या प्रकारचं प्रदर्शन आहे. पुस्तक प्रदर्शन पाहिलं, बाकी सगळं प्रदर्शन बघतो, पण पोलिसांकरता आणि पोलिसांनी तयार केलेलं हे प्रदर्शन आहे. काय संकल्पना मूळ ह्या मागची होती?
2 जानेवारी हा आमचा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आहे. या निमित्तानं या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर विविध असे काही उपक्रम राबवले जातात, ज्या माध्यमातून प्रदर्शन असेल किंवा वेगवेगळे उपक्रम असतात. याचाच भाग म्हणून आम्ही पोलीस प्रशिक्षण केंद्र मरोळ आम्ही ठरवलं की अशा प्रकारचा काही आपण उपक्रम करूया की ज्याच्यातून पोलीस अधिकारी आणि जनरल पब्लिक यांच्यामध्ये अवेअरनेस होईल. आणि मग काय करता येईल, तर ही प्रदर्शनाची संकल्पना पुढं आली.
वेगळ्या पद्धतीचं हे प्रदर्शन आहे. आपण सहसा असं प्रदर्शन पाहत नाही. आता तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता असेल की हे प्रदर्शन नेमकं कसं आहे. पहिल्या स्टॉलवर जाऊयात आणि नेमकी माहिती घेऊयात त्या स्टॉलवर आपल्याला काय बघायला मिळणार आहे. चला. कुठलीही सुरक्षा यंत्रणा असेल त्यावेळेस सगळ्यात मोठं आकर्षण असतं ते शस्त्रांचं, आणि इथं शस्त्रांचं देखील प्रदर्शन आहे. आपल्यासोबत घारगे सर आहेत, त्यांना विचारूयात की सर्वसाधारणपणे ही शस्त्र आम्हाला पोलिसांसोबत दिसतात, पण काय नाव आहे त्या शस्त्रांची आणि काय पद्धतीनं इथं लोकांना तुम्ही माहिती देताय?
एकतर स्कूलचे मुलं आणि कॉलेजचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी जास्त अट्रॅक्शनचा विषय म्हणजे शस्त्र असतात.
आणि हे जे शस्त्र आहेत, आपण जे पोलीस शस्त्र वापरतात ती त्यांना लांब, त्यांनी कधीतरी फक्त टीव्हीवरती पाहिलेले असतात किंवा वाचलेलं असतं. त्यांना इथं आल्यानंतर प्रत्यक्ष त्यांना शस्त्र हातात घेता येत आहे. मी त्यांनी शस्त्र हातात त्यांना म्हणजे तो फील जो आहे, म्हणजे आम्हाला तेच म्हणायचं आहे की पब्लिकचा जो प्रत्येक माणूस आहे तो पोलीस आहे साध्या कपड्यातला. मग त्याने जेव्हा फक्त हातात जरी घेतलं त्या म्हणजे शाळकरी मुलानं, तर त्याच्यातला कॉन्फिडन्स 10 पट वाढतो. म्हणजे तो घरी गेल्यानंतर तो म्हणजे पूर्ण तो त्या ह्याच्यामध्ये राहतो. म्हणजे तो जो फील आहे त्याला करून देणं आहे. म्हणजे त्याला शस्त्र कुठली आहेत, त्याच्या रेंज कुठली आहे, जसं आता ही 9 mm कार्बाईन आहे किंवा इकडे पिस्टल आहे, ह्याची रेंज काय आहे, याच्यामध्ये कुठलं ॲम्युनेशन आहे, 9 mm ॲम्युनेशन आहे, किंवा याच्यामध्ये जे मॅगझिन आहे ते त्याच्यामध्ये किती राऊंड बसतात, हे कोण वापरतं, तर या सगळ्या गोष्टी आम्ही या माध्यमातून सांगतोय.
आपण पहिल्या स्टॉलवर पाहिलं की 9 mm पिस्तूल होतं. हे पिस्तूल अनेकांनी पाहिलेलं असतं, पण ज्या वेपनची सगळ्यात जास्त चर्चा होत असते ते वेपन इकडे, ते म्हणजे AK-47 assault rifle आहे. AK-47 रायफलबद्दल खूप उत्सुकता असते लोकांना आणि ती इथं प्रत्यक्ष बघायला मिळते. त्याबद्दल काय सांगाल?
ही ॲटोमॅटिक रायफल आहे आणि सर्वात जास्त यूज केलेली रायफल आहे ऑल ओव्हर वर्ल्ड. ही रायफल खूप पॉप्युलर आहे. त्याचे कारण तेच आहे की फुल्ली ॲटोमॅटिक आहे, लाईट वेट आहे आणि असॉल्ट रायफल आहे, लाँग रेंज रायफल आहे. त्यामुळे आपल्याकडे पण सर्रास सर्व ठिकाणी ही वापरली जाते. तुम्ही आता या लाँग रेंज सगळ्या रायफल्स आपण बघितल्या तरी पूर्वी आपल्याकडे वापरली जायची .303 रायफल, आता फक्त आपण ड्रिल पर्पजसाठी वापरतो. आता ही जवळजवळ म्हणजे आउटडेटेड होत आलेली आहे, कारण ती सिंगल शॉट रायफल आहे. त्याच्या पुढची जी आहे ती सेमी ॲटोमॅटिक आहे, SLR आहे, जी 7.62 आहे, की जी आता कॉमनली आपल्याकडे यूज केली जाते, SRPकडे आहे आणि पूर्ण पोलीस फोर्समध्ये आपण ते नक्सलाईट एरियामध्ये हा यूज केला जातो. आणि आपल्याकडे एक जसं तो याच्या पुढचं जे रायफल आपण म्हणू ते AK-47 आहे, असॉल्ट रायफल आहे आता तुम्हाला सांगितलं. आणि आपल्याकडे अगदी ॲडव्हान्स म्हटलं तर म्हणजे पुढे LMG पण आहे, लाईट मशीन गन आहे, की जे एक मोठ्या काही इमर्जन्सीजमध्ये त्याचा वापर होतो. तर तशा पण सुद्धा मशीन गन्स आपल्याकडे पोलीसकडे आहेत. म्हणजे ह्या सगळ्या लाँग रेंज रायफल्स आहेत आणि आपण आता पहिल्या स्टॉलवर बघितले ते सगळे स्मॉल वेपन्स होते.
500 आणि 2000च्या नवीन नोटा आल्या आणि त्यानंतर काही दिवसात बातम्या येऊ लागल्या की या नोटांच्या देखील नकली नोटा उपलब्ध आहेत. त्यामुळे सगळ्यांना प्रश्न पडला की खरी नोट कोणती आणि खोटी नोट कुठली हे ओळखायचं कसं? आणि हेच जाणून घेण्यासाठी आपण या प्रदर्शनात आलो आहोत. इथं इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन सायन्सचे काही विद्यार्थी आहेत, ते आपल्याला सांगतील की ही नोट खरी कशी ओळखायची आणि खोटी कुठली आहे हे कसं काय आपल्याला लक्षात येईल. मला सांगा की ही नवीन नोट आहे तुमच्याकडे 2000ची, पण याच्याबद्दल पण काही कन्फ्युजन आहे लोकांना की खरी नोट कुठली आहे, खोटी नोट कुठली आहे. मला सांगा काय सिक्युरिटी फीचर्स आहेत, कसं ओळखायचं की एखादी नोट खरी आहे का खोटी आहे?
ओके सर, टोटल आपल्याकडे 17 सिक्युरिटी फीचर्स आहे न्यू RBIच्या याने. तर पहिले तर जे काय काय फीचर असे आहे जे आपल्याला नेकेड आयने दिसतील आणि काय काय फीचर्स जे आपल्याला VSC आणि UV लाईटमध्ये दिसणार. तर VSC video spectral comparator एक डिव्हाइस आहे सर, त्याच्याने आपण पडू शकतो आपल्याला.
VSC म्हणजे काय? हां.
पहिले तर हे जे आहेत इथं 2000 लिहिलेलं आहे.
हं.
जेव्हा तुम्ही असं पाहिलं तर तुम्हाला ग्रीन कलरमध्ये दिसणार आणि अँगल चेंज केलं तर तुम्हाला निळ्या कलरमध्ये दिसणार.
हं. हं.
याला ऑप्टिकली व्हेरिएबल इंक म्हणतात. नंतर इथं आहे सिक्युरिटी थ्रेड. सिक्युरिटी थ्रेडमध्ये तुम्हाला RBI, Bharat आणि 2000 असं लिहिलेलं दिसेल सिक्युरिटी थ्रेडमध्ये. नंतर हे लेटंट इमेज आहे. लेटंट इमेजमध्ये तुम्ही अँगल जर चेंज केला तर तुम्हाला इथं 2000 लिहिलेलं दिसेल.
हं.
नंतर याला अँग्युलर ब्लीड लाईन्स म्हणतात. ह्या 2000च्या नोटमध्ये हे 7 लाईन्स आहे आणि 500च्या नोटामध्ये 5 लाईन आहेत.
हं.
आणि हे स्पेशली म्हणजे जे आंधळे लोक आहेत त्यांच्यासाठी बनवले. जेव्हा तुम्ही इथं टच करणार, स्पर्श करणार, तुम्हाला रफ लागणार.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही ही नोट अशी धरली तर ही लाईन जी आहे पूर्ण एक दुसऱ्याला कंप्लीट करतात.
हं. म्हणजे ज्या खोट्या लाईन्स असतील, म्हणजे खोटी नोट असेल, त्याच्यात ह्या लाईन्स मॅच होणार नाहीत.
हां, नाही, कारण की ते जे फेक करन्सी बनवतात त्यांना माहिती आहे का 2000च्या नोटामध्ये 7 लाईन आहे, ते टाकून देतात. पण जेव्हा तुम्ही असं करणार याला पूर्ण, ते पूर्ण एक दुसऱ्याला भेटत नाही ते नाही.
बरोबर.
हां, आणि ही जी फ्लोरा डिझाईन आहे ती पण पूर्ण कंप्लीट होते.
या प्रदर्शनामध्ये ना मला खूप काही वेगळं बघायला मिळतं आणि खूपशा गोष्टी त्याच्या खरं माहिती नाही आहेत. तर इथं या स्टॉलपाशी आलो मी आणि इथं लिहिलं आहे की disc imaging using dossier tool kit, म्हणजे काय मला तर नाही कळलं आहे. इथं डेमो द्यायला विद्यार्थी नाहीत, त्यांना विचारत की नेमकं काय, मला शब्दावरून तर नाही कळलं काय लिहिलं ते, आहे काय नेमकं.
सर, हे फॉरेन्सिक डॉझियर टूल आहे. हे आपल्याला तिथे यूज होतं जिथे आपल्याला डिजिटल एव्हिडन्स मिळतं, like hard disk, pen drive, mobile, असे जेव्हा गोष्टी आपल्याला Crime सीनवरती जेव्हा आपण सीज करतो, now they are our original evidence आणि आपल्याला ते कोर्टमध्ये प्रेझेंट करायचं आहे. सो त्याची सिक्युरिटी ही आपली गॅरंटी आहे. सो त्याच्यामुळे त्याचा आपण आधी रेप्लिकेट करतो. त्याच्यातून डेटा आपल्याला मिळणार हे नक्की की त्याच्यातून आपल्याला काही ना काहीतरी सस्पेक्टचा तरी डेटा मिळणार. सो ते सीजर करण्याच्या आधी आपण आधी त्याची कॉपी बनवतो, सो that मग आपण ते कॉपी वापरू शकतो आणि ही जी ओरिजिनल सोर्स ड्राईव्ह आहे ती आपण तशीच सील आणि सिक्युअर करून ठेवून देऊ शकतो. लाईक नंतर क्रॉस क्वेश्चनिंग खूप होतं कोर्ट्समध्ये.
म्हणजे बेसिकली समजा ही ती हार्ड डिस्क आहे जी तुम्हाला त्या ठिकाणाहून मिळाली, Crime सीनवर तुम्हाला मिळाली, ती डॅमेज न करता देखील जो डेटा आहे तो फक्त तसाच आपण घेऊ शकतो, एवढंच, बरोबर?
Crime सीनवर मिळाले. एक्झॅक्टली. हो, एक्झॅक्टली. आणि बिट टू बिट कॉपी आहे, त्याच्यामुळे ऑथेंटिसिटी मेंटेन्ड आहे. म्हणजे आता हॅश व्हॅल्यू असते ही युनिक, एखाद्या फाईलची युनिक आयडेंटिटी आहे आणि ती जरी डॉट जरी टाकलं त्या फाईलमध्ये तरी अल्टर होते आणि त्याची हॅश व्हॅल्यू अल्टर होते. सो आपण ह्याच्यातून जेव्हा सीज करतो, म्हणजे ह्याच्यातून जेव्हा डेटा आपण ह्याच्यात कॉपी करतो, दोघांची हॅश व्हॅल्यू, आता ह्याच्यात फीचर्स आहेत, तर दोघांची हॅश व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करू शकतो आणि ती कम्पेअर केल्यावर आपण बघू शकतो की हॅश व्हॅल्यू एकच आहे. ह्याचा अर्थ बिट टू बिट कॉपी झालेली आहे. Perfect. So that is why म्हणजे कोर्टमध्ये सुद्धा हे एक्सेप्टेबल आहे.
एखादी काही गुन्ह्याची घटना घडली ना की आपण ऐकत असतो की त्या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम पोहोचलेली आहे. तर हे काहीतरी एक किट दिसतंय, पण आपण मेकअप किट पाहिलेलं आहे, खूप मोठं असतं असंच, पण हे काहीतरी वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स दिसत आहेत. मला काही समजत नाही आहे, यांच्याकडून जाणून घेतो की नेमकं काय काय आहे गोष्टी. फिंगरप्रिंट्स पलीकडे फरक खरं तर आपल्याला काही फारसं माहिती नसतं. त्यांना विचारूयात की Crime सीनला गेल्यानंतर काय काय गोष्टींचा तपास केला जातो आणि हे सगळे जे जे तुमच्याकडे टूल्स दिसत आहेत, थोडक्यात आम्हाला सांगा की कशा पद्धतीने तपास केला जातो, कशा पद्धतीने माहिती घेतली जाते.
मेन प्रॉब्लेम तर आपली बायोलॉजिकल एव्हिडन्सेससाठी असते. रक्त ज्यावेळी आपल्याला भेटतं त्यावेळी आपण प्लास्टिकमध्ये कलेक्ट करतो किंवा त्याच्यात ते डिग्रेड होतात. म्हणून ह्या किट्स त्याच्यासाठीच आहे की जे स्पेसिफिक गोष्टी आहेत त्या त्या कंटेनर्समध्येच पाहिजे.
तर ह्याचा वापर कशासाठी करशील?
आता हे EDTA coated vials आहे, या ग्लास वायल्स असतात, याच्यात लिक्विड ब्लड ठेवतो. जेव्हा आपला ब्लड पूल असतो त्यातलं आपण लिक्विड याच्यात कलेक्ट करतो, सो that ते कोॲग्युलेट नाही होऊ, कारण की रक्त शरीराच्या बाहेर आलं तर ते गोठलं जातं, मग ते नाही झालं पाहिजे म्हणून आपण याचा वापर करतो. आता आपल्याकडे एखादा ड्रग सॅम्पल असेल जो फोटो सेन्सिटिव्ह आहे, त्याला आपण हे अँबर कलर जार्समध्ये ठेवतो, कारण की त्याच्यावर लाईट पडली की ते खराब होईल, म्हणून ह्या अँबर कलर जार्समध्ये रिॲक्शन नाही होत.
तर प्रकाशाचा काही परिणाम होऊ नये म्हणून हे तुम्ही वापरता बेसिकली.
होय
पण हे दोन वेगळे काहीतरी टूल किट्स दिसतात, काय नेमकं हे?
सर, हे सिमेन डिटेक्शन किट आहे. ज्यावेळी आपल्याला माहिती डायरेक्टली भेटते की रेप केस आहे किंवा सेक्शुअल असॉल्ट केस आहे, त्यावेळी आपण ह्या किट्स डिरेक्टली घेऊन जाऊ शकतो instead of taking such a big kit. तर ज्यावेळी आपण एव्हिडन्स कलेक्ट करतो आपल्याला बघणं गरजेचं आहे की ते वर्थ आहे की नाही. जर त्याची गरज असेल तरच आपण घेऊया. मग व्हाईट फ्लुइड असल्यावर आपण डायरेक्ट सिमेन कन्सिडर नाही करू शकत. त्याच्यासाठी आपल्याकडे हे ॲसिड फॉस्फेटेस कार्ड असतं.
अच्छा
आपण कॉटन स्वॅबनी सिमेन घेतो आणि त्याला याच्यावर रब करतो. रब केल्याने जर ते सिमेन खरंच असेल तर पर्पल स्पॉट्स दिसतील याच्यावर. जर पर्पल स्पॉट्स आले याचा अर्थ सिमेन आहे.
अच्छा,
मग आपण याला ग्लास जारमध्ये कलेक्ट करू शकतो किंवा डिरेक्टली फिल्टर पेपरनी सोक करून एअर ड्राय करून पेपरमध्ये पॅक करू शकतो. कारण की प्लास्टिकमध्ये केलं तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं डिग्रेड होईल, म्हणून पेपर बॅगमध्ये आपण त्याला पॅक करूयात. आणि हे आपलं ब्लड कलेक्शन किट आहे.
हे
हे पण सिमिलर आहे, पण याच्यात थोडेफार ॲडिशन्स आहेत. जसं हे हाय कल्चर कलेक्शन टूल आहे. आपण स्वॅब्स पाहिले की बाहेरून रक्त कसं स्वॅब करायचं, पण हे इंटरनल इंजुरीसाठी आहे. समजा कुठलं केमिकल खाल्ल्याने किंवा ॲसिड खाल्ल्याने डेथ झाली किंवा गळा दाबून डेथ झाली, तर आतलं रक्त घेणं किंवा आतले जे केमिकल्स काढणं आहे ते आपण ह्या स्पेशल स्वॅबनी करतो. आणि समजा रेप केसेसमध्ये आपल्याला बाहेर सिमेन दिसत नाही, पण आपण सस्पेक्ट करतोय की रेप आहे की नाही, त्यावेळी आपण वजायनल स्वॅबसाठी हे यूज करतो. म्हणजे कुठल्याही इंटरनल स्वॅबसाठी आपण हे टूल यूज करू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे लॅन्सेट्स असतात. लॅन्सेट आपली नॉर्मल सुई असते. जर आपल्याला डाऊट आहे की Crime सीनवर हा व्यक्ती आहे आणि यांनी गुन्हा केला असेल तर त्याचं रक्त घेण्यासाठी आपण हे लॅन्सेट वापरतो.
मी मगाशी म्हणलं ना, अनेक गोष्टी तिकडं की ज्या मला खूप नवीन आहेत आणि ज्या कधी काही ऐकल्याच नव्हत्या. म्हणजे अगदी सायबर क्राईममधले असेल किंवा इतर गोष्टी असतील. इथं एक स्टॉल आहे, इथं लिहिलं आहे चालण्याची रीत. मला नाही कळत आहे. मला हे जे विद्यार्थी आहेत त्यांना विचारतो की नेमकं काय आहे?
नेमकं चालण्याची रीत काय आहे की एक माणूस, एक स्त्री कसे चालता, वेगळ्या वेगळ्या प्रकारे चालता, त्यांच्या चालण्याची रीत पद्धत वेगळी असते. तर ती ती पद्धत कशी हेल्पफुल ठरेल आपल्याला गुन्हा सोडवण्यासाठी ते आपण बघणार आहोत. आता इथे बघू शकता तुम्ही, इथे फुटप्रिंट एक आहे आणि एक शू प्रिंट आहे. तर फुटप्रिंटचा उपयोग का का केला जातो? शेप असेल फुटप्रिंटचा, त्या शेपमुळे आपण साईज डिटर्मिन करू शकतो की तो एक स्त्री आहे का पुरुष आहे ते आपण शोधू शकतो. त्याच्या साईजने तुम्ही हाईटचा पण अंदाज लावू शकता की आता ह्या हाईटमुळे ही हाईट मोजून तुम्ही डिवाइड बाय 4 केलं तर तुम्हाला कमरेपासून ते खालच्यापर्यंत किती हाईट आहे त्या माणसाची ते कळू शकते तुम्हाला.
म्हणजे पावलाच्या आकारावरून माणसाची उंची पण कळू शकते.
उंची कळू शकते ती कमरेपासून ते कितीपर्यंत, कमरेपासून खालतीपर्यंत केवढी आहे करू शकते.
कमरेपासून खालती त्याची उंची केवढी आहे ते आपण जर त्या लेंथने 4ने मल्टिप्लाय केलं तर ते आपल्याला कमरेपासूनची खालची उंची मिळणार आपल्याला.
अच्छा.
तर त्यामुळे आपण अंदाज लावू शकतो की ह्याचे पायापासूनची खालची उंची किती आहे.
किती आहे?
नंतर आहे डेप्थ, म्हणजे जेवढा आता सॉफ्ट माती असते, चिखल असतो, त्याच्यात आपला पाय जास्त रुततो, मग त्यामुळे त्यांनी आपलं वजन पण कळतं की किती वजनात हा माणूस किती वजनाचा असेल, त्याच्यासाठी पण एक फॉर्म्युला असतो. नंतर वियर पॅटर्न्स, प्रत्येकाची चालण्याची पद्धत वेगळी असते. पुरुष लोक असे स्ट्रेट स्ट्रेट चालतात आणि स्त्रिया लोक कमरेचा यूज जास्त करतात, त्यामुळे त्या थोड्या अशा एका लाईनीत चालतात, कॅटवॉक बोलतात त्याला, ते करतात. आणि ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्या अशा अशा चालतात, त्यांचा चालण्याचा अँगल जो असतो तो वेगवेगळा असतो. मग आपण ह्याच्यावरून त्याची फिजिकल कंडिशन काय आहे ते कळतं आपल्याला.
अपिअरन्स कळू शकतो. कंडिशन.
अजून एक प्रकारचा आपल्याला प्रिंट मिळतो तो म्हणजे शू प्रिंट, म्हणजे बुटाचा किंवा चपलेचा ठसा. त्याच्यावरनं आपल्याला काय मदत होऊ शकते गुन्हा सोडवण्यासाठी? पहिली गोष्ट आपल्याला कळतं की ते कुठल्या कंपनीचा शू आहे. त्याच्यानंतर कळतं की त्या माणसाची पायाची आकार केवढा आहे, त्याची साईज कळते, कारण प्रत्येक ब्रँडचा जो एक आकार असतो तो वेगवेगळा असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या चालण्याची हॅबिट, म्हणजे जी पद्धत असते ती प्रत्येकाची वेगवेगळी असते. कोणी कोणी घासून चालतं, कोणी थोडंसं असं लंगडत चालतं. प्रत्येकाची जी स्टाईल असते, गेट असते, युनिक असते.
आणि ती युनिक पण असते.
तर आता कुठला जाडा माणूस असेल तर त्याच्या जे साईडचे भाग असतात त्याच्यावर जास्त प्रेशर असतो आणि त्यामुळे तो जास्त झिजलेला वाटतो. तर तिकडे आपण चालण्याची रीत ज्याला म्हणतो गेट पॅटर्न, तो गेट पॅटर्न आम्ही इकडे काढून दाखवलेला आहे. तर याच्यामध्ये आपण इकडे एक असा पाय ज्याला आपण ठेवतो त्याला स्टान्स म्हणतो आणि जेव्हा उचलतो त्याला स्विंग म्हणतो आणि परत जेव्हा ठेवतो ते स्टान्स टू अनदर स्टान्स, त्याला आम्ही एक स्ट्राईड म्हणतो. आणि आम्ही एक स्ट्राईड इकडे काढून दाखवलेला आहे. त्याच्या स्ट्राईड लेंथ जे आपण इकडे बघितली त्याच्यावरनं आपल्याला सेक्स डिटर्मिनेशन म्हणजे जेंडर आपल्याला त्याच्यामुळे कळू शकतो.
एखाद्या गुन्ह्यामध्ये काचेवर नेमका काय आघात झाला याच्यावरून सुद्धा तो गुन्हा कशा प्रकारचा झाला आहे याची माहिती काढता येते. हे सगळं नवीन आहे. आपण या विद्यार्थ्यांना विचारत की नेमकं ह्या गोष्टीचा अभ्यास कसा करायचा, नेमकं समजून कसं घ्यायचं आहे. तुम्ही काही वेगवेगळ्या इथं काचा दिसतायत आणि तुम्ही लिहिलंय की कॉन्सन्ट्रिक क्रॅक्स, रेडियल क्रॅक्स, हे सगळं काय नेमकं?
सर, जेव्हा आम्ही गुन्ह्याचं बघतो, जेव्हा आमच्याकडे काचेचे सॅम्पल येतात, तेव्हा आम्ही डिटरमाइन करू शकतो की ते कुठल्या ऑब्जेक्टनी मारलेलं आहे, त्याचा नेचर काय आहे. आम्ही वेलॉसिटी प्लस आम्ही डायरेक्शन पण बघू शकतो, प्लस आम्ही ती कशामुळे फुटली आहे ते पण बघू शकतो. तर बेसिकली इथे आम्ही जे दाखवतो आहे तुम्हाला हे आहे कॉन्सेंट्रिक आणि रेडियल क्रॅक्स. जेव्हा ग्लास फुटते, जेव्हा पहिल्यांदा फुटते तेव्हा रेडियल क्रॅक्स असतात. ते रेडियल क्रॅक्स असे असतात की ते सेंटरमधून बाहेर निघतात आणि त्या जनरली हॅमर किंवा स्टोन या कमी वेलॉसिटीवाल्या इम्पॅक्टने आम्हाला मिळतात.
इकडच्या
बट हां, काठी असेल.
किंवा काठी असेल.
बट जेव्हा वेलॉसिटी जास्त असेल, बुलेट फायर असेल किंवा राईटमध्ये आपण कोणी दगड फेकतं तर त्याची वेलॉसिटी जनरली जास्त असते, ती बाहेर निघून जाते. मग त्याच्यामध्ये आम्हाला एक तर रेडियल क्रॅक्स हे आता मिळतात, पण त्याच्यासोबत जे कॉन्सेंट्रिक क्रॅक्स असतात त्यासुद्धा मिळतात. मग त्यामुळे आम्ही वेलॉसिटी पण बघू शकतो आणि डायरेक्शन पण बघू शकतो.
किती अंतरावरून बुलेट फायर केले गेले असे तुम्हाला कळतं की अजून नेमकी माहिती काय कळते? काचेचा तुटल्यामुळे पॅटर्न मला कळतोय, पण अजून माहिती तुम्हाला काय मिळते?
सर, सीक्वेंस ऑफ इम्पैक्ट भी मिलता है, जिससे हमें ये पता चलता है कि अगर एक कांच पे दो बुलेट से फायर किया गया है तो कौन सा बुलेट से पहले फायर किया गया है।
अच्छा.
तो ये हमें इस तरह से पता चलता है, ये फर्स्ट होल है तो इसका फ्रैक्चर इस तरफ जाएगा, तो सेकंड होल का फ्रैक्चर यहीं पे टर्मिनेट हो जाता है, मतलब सेकंड होल का फ्रैक्चर एक्सीड नहीं हो पाता। तो इससे हमें ये पता चलता है कि ये वाला फर्स्ट था और ये वाला सेकंड है।
तू काय सांगशील? तुझ्याकडे पण काहीतरी वेगळी काच दिसते.
हो. आपण नेहमी सगळीकडे रेडियल क्रॅक्स नंतर कॉन्सेंट्रिक क्रॅक्स म्हणतो, पण हा एक तिसरा प्रकार आहे थर्मल फ्रॅक्चर, जे आगीमुळे होतात. म्हणजे इन केस ऑफ एक्सप्लोजन्स, नाहीतर बॉम्ब एक्सप्लोजन्स असतात किंवा आर्सेनिक केसेस असतात, तर त्याच्यात आपल्याला असे वेगळ्या प्रकारचा क्रॅक दिसतो. तो असा वेव्हसारखा असतो, म्हणजे आपले नॉर्मल क्रॅक्स नंतर वेव्ह. तर this is a characteristic of fire cracks.
अनेक वेळा आपण बातम्या बघत असतो की एसीबीने ट्रॅप लावला आणि एका माणसाला रंगेहात पकडलं. हे रंगेहात काय असतं नेमकं? किंवा इंग्लिशमध्ये म्हणतात की एखाद्या माणसाला रेड हँडेड पकडलं. खरंच असतं रेड हँडेड?
हो, खरंच असतं हे रेड हँडेड. ह्याच्यासाठी एक स्पेशल आम्ही टेस्ट परफॉर्म करतो, ज्या टेस्टमध्ये नॉर्मली 30 स्टेप असतात. ओके. पण अशी जर टेस्ट तुम्हाला परफॉर्म करायची असेल तर किंवा ज्या पब्लिक सर्वंटवर किंवा ऑफिसरसाठी टेस्ट परफॉर्म करायची आहे, तो ऑफिसर ज्या डिपार्टमेंटशी बिलॉंग करतो त्या डिपार्टमेंटच्या हायेस्ट अथॉरिटीची परमिशन घ्यावी लागते. त्यांनी जर परमिशन दिली तर आणि तरच ही टेस्ट परफॉर्म होते. ठीक आहे. नॉर्मली ह्या टेस्टमध्ये पहिल्यांदा नोटेवर फिनॉप्थिलिन पावडर लावली जाते. फिनॉप्थिलिन पावडर ही अतिशय, हां, ही आहे, ही अतिशय व्हाईट बारीक पावडर असते.
ही जी इथं आहे. हां,
ठीक आहे.
ही पावडर आपण नोटेवर लावतो. नोटेवर लावल्यानंतर अगदी कळणार सुद्धा नाही इतकी ही बारीक पावडर असते, फाईन पावडर आहे. अशा वेळेला जेव्हा ही नोट आपण एखाद्या माणसाला देऊ करतो ॲज अ लाच म्हणून, समजा ही मी नोट घेतली, ही पावडर माझ्या हातावर ट्रान्सफर होणार, ठीक आहे. त्याच्यानंतर अशा हाताचा वॉश घेतला जातो. सोडियम कार्बोनेट नावाचं एक ट्रान्सपरंट केमिकल आहे, त्याच्याने हा वॉश घेतला जातो. जसं वॉश घेतल्यानंतर हात इमिजिएटली पिंक होतो. ह्यालाच म्हणजे आम्ही ह्याला रेड हँड पकडलं. हा वॉश नंतर फॉरेन्सिक सायन्स डिपार्टमेंटमध्ये आम्ही पाठवतो कन्फर्म करायला की हां, ह्याच्यात फिनॉप्थेलिन प्रेझेंट आहे. हे करणं खूप गरजेचं असतं, कारण सिद्ध करायला की नोटेवरची ही फिनॉप्थेलिन पावडर माझ्या हातावर आली आणि त्या पावडरमुळेच हा कलर आलेला आहे.
या मैदानात जेवढे जेवढे स्टॉल्स आहेत ना, त्यातून इतक्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, इतक्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत की खरं तर प्रत्येक गोष्ट दाखवणं हे शक्य नाही आहे. तरी पण आम्ही प्रयत्न केला आहेत की यातल्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. पहा फक्त IBN lokmat.